राजगिऱ्याची भाजी. राजगिऱ्याची भाजी केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. नमस्कार, आज आपण बनवूया राजगिऱ्याची भाजी. ही राजगिऱ्याची भाजी पोषण मूल्यांनी भरपूर आहे. या राजगिऱ्याच्या भाजीचे अनेक फायदे आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. मी इथे एक जुडी राजगिऱ्याची भाजी घेतली आहे. जुडी निवडताना ती हिरवीगार व ताजी निवडावी. अशा बारक्या पानाची कवळी लचक भाजी निवडावी. यामुळे भाजी एकदम चवदार व स्वादिष्ट बनते. मोठी व जुनी भाजी कडसर चव देते, त्यामुळे तुम्ही ताजी व कवळ्या पानाचीच भाजी निवडा. भाजी निवडताना ही अशी निवडावी, ती देठापासून तोडा. कवळी कवळी देठ असतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणात रस असतो आणि चव असते, त्यामुळे कवळे कवळे देठ तुम्ही तोडू शकता. या भाजीचे भरपूर फायदे आहे. पचनासाठी उपयुक्त ठरते, हाड मजबूती करते, रक्तवाढीसाठी फायदेशीर ठरते, हृदयासाठीही चांगली आहे, वजन कमी करण्यासाठीही उपयुक्त ठरते, रोग प्रतिकारशक्तीही वाढवते. खूप फायदे आहे या भाजीचे. तुम्ही नक्की ही भाजी करून खा. यानंतर या भाजीला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. यावरती लागलेली माती वगैरे असेल ती सर्व निघून जाईल. मी इथे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घेत आहे. कधीही भाजी चिरायच्या आधी 3 ते 4 पाण्याने धुवा. चिरल्यानंतर भाजी धुणे टाळा. धुतल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती माती निघाली आहे. मी आणखीन इथे 2 ते 3 पाण्याने धुवून स्वच्छ घेतली आहे. यानंतर तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा विळ्याच्या साहाय्याने भाजी चिरू शकता. तुम्ही ही भाजी जाड बारीक कशीही चिरू शकता. मी ही भाजी देठाबरोबरच जाड अशी चिरून घेत आहे. तुमचे देठ जर जाड असतील तर फक्त तुम्ही पानं चिरून घ्या. ही भाजी देठाबरोबरच छान लागते. पानातही चव राहते पण देठातही तितकीच चव राहते, त्यामुळे देठसुद्धा तुम्ही आवर्जून यामध्ये टाका. मी इथे सर्व भाजी इथे चिरून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता जाड अशी मी भाजी चिरून घेतली आहे. नंतर गॅसवरती एका कढईमध्ये थोडं तेल घालून घ्या. मी इथे थोडं तेल घालून त्यामध्ये 1 चमचा जिरे घाला. मी इथे अख्खे जिरे घेतले आहे. जिरे व्यवस्थित तेलात फुटल्यानंतर त्यामध्ये क्रश केलेला 3 ते 4 पाकळ्याचा लसूण घातला आहे. यानंतर 3 ते 4 मिरच्याचे काप करून घेतले आहे. तुम्ही याऐवजी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. आता 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित मध्यम आचेवर गोल्डन कलर येईपर्यंत सगळं परतून घ्या. यानंतर तुम्ही यामध्ये भाजी टाकू शकता. मी इथे ही सर्व भाजी टाकून घेणार आहे. ही भाजी दिसायला एवढी मोठी होते पण शिजल्यानंतर ती थोडीच बनून जाते.
यानंतर चवीप्रमाणे इथे मीठ घाला. मी इथे 1 चमचा असं मीठ घातलं आहे. ही भाजी उपवासासाठी पण चालते. तुम्ही उपवासासाठी ही भाजी करत असाल तर यामध्ये लसूण तुम्ही स्किप करा, बाकी सर्व तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामुळे फोडणी व मीठ सर्वीकडे लागेल. या भाजीमध्ये शिजण्यासाठी वरून पाणी टाकायचं गरज नाही, कारण भाजी शिजता शिजता या भाजीचं पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकता भाजीचं पाणी भरपूर प्रमाणात सुटलं आहे. ह्याच पाण्यामुळे भाजी एकदम शिजून जाते, म्हणून वरून टाकायचं काम नाही. आता हे पाणी आटेपर्यंत भाजी शिजू द्या. अवघ्या 2 मिनिटात हे पाणी आटून जाईल. तुम्ही बघू शकता इथे पाणी भरपूर प्रमाणात आटलं आहे. यानंतर यामध्ये तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट केला आहे आणि ते मी इथे 3 चमचे घालून घेतला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कूट कमी जास्त करू शकता. नंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्या. यानंतर थोडी ताजी कोथिंबीर घाला. इथे मी थोडी ताजी कोथिंबीर घेतली आहे. ही भाजी रोजच्या आहारामध्ये गरमागरम सर्व करा. ही भाजी पोळीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, कशाही बरोबर चविष्ट लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी राधिका स्वादिष्ट व्यंजनला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.